श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बुधवारी म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला आलेली आहे महाशिवरात्र. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयश येऊ नये त्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी असा हा एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून फेकायची आहे, जेणेकरून मुलांच्या जीवनातील सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे जे आहेत तर ते संपून जातील, त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला बुधवारी महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. महाशिवरात्र ही आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचे दिवस असतो. या दिवशी आपण महादेवांची उपासना करत असतो. महादेव ज्या प्रकारे सांब सदाशिव आहेत, आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण करण्याचं काम हे महादेव करत असतात. महादेवांची सेवा कोण करत नाही? या पृथ्वीतलावरती असणारे प्रत्येक मनुष्य, झाडं, झुडपं, पशु, पक्षी, प्राणी, जीव, जंतू, भूत, प्रेत, पिशाच, बाधा सर्वच हे महादेवांची उपासना करत असतात. असुरसुद्धा महादेवांची उपासना करतात, कारण का महादेव हे आपल्या भक्ताला आपल्या भक्तीचं जे फळ आहे तर ते नक्कीच देत असतात. या महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीतलावरती ज्या सकारात्मक लहरी असतात, जे शिवतत्व असतात, तर ते रोजच्या तुलनेमध्ये शिवरात्रीच्या दिवशी सहस्रपटीने कार्यरत असतात. आणि या शिवतत्वांचा फायदा आपल्याला होतो ज्यावेळेस आपण आपल्या मुलांसाठी हे जे काही उपाय आहे तर ते करत असतो. यावेळेस आपण आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक केला पाहिजे, जलाभिषेक केला पाहिजे. नाहीच तुम्हाला काही शक्य तर महादेवांची एकशे आठ नावं तुम्ही घ्या, कालभैरवाष्टकमचं पठण करा, या सर्व सेवा, स्तोत्र, मंत्र म्हणण्याचा प्रयत्न करा. शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा. बघा, शिवलीलामृतचा अकरावा अध्याय जर आपण वाचला तर आपल्याला नित्य रुद्र केल्याचं पुण्य मिळत असतं. इतका प्रभावी असा हा जो अध्याय आहे तर त्याचं पठण तुम्ही मुलांकडनं सुद्धा करून घेऊ शकता. तर या दिवशी आपल्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला आपल्या मुलांवरून उतरवून फेकून द्यायचा आहे. या उतार्यासाठी फक्त एकच वस्तू आपल्याला घ्यायची आहे आणि ही वस्तू घेऊन आपल्याला आपल्या मुलांचे सर्व जे काही दोष, विघ्न, संकटे, अडचणी आहेत ना तर ते दूर करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. तर बघा, शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर संध्याकाळी तुम्ही पाच ते सातचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये करू शकता. नाही तुम्हाला सातपर्यंत शक्य तर मग रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला कधीही तरीही चालेल. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाही. अगदी जर घरामध्ये तुम्हाला असं वाटत असेल ना की एखादा आजारी व्यक्ती आहे तर त्याच्यावरनं तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकला.
त्याचबरोबर आपल्या पतीवरनं देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. घरावरनं, घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्ही हा उतारा उतरवू शकता. तर हा उपाय आता कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आता आपण सविस्तर माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावरती, तुमच्या मुलांवरती महादेवांची कृपाही सदैव राहील. त्याचबरोबर आता हा उपाय आपण कशासाठी करत आहोत बघा, प्रत्येकाला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मुलांची, आपल्या मुलींची खूप काळजी असते. माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, तिला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, मग ते व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, अभ्यास असेल, प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश मिळावं. आता मुलगा किंवा मुलगी बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणतंही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये. त्याचबरोबर जर मुलांच्या लग्न जमण्यामध्ये काही तुम्हाला अडचणी येत असेल त्यासाठी, त्याचबरोबर मुलांना जर नजर दोषाचा सामना मुलं करत असतील बघा, मग नजर ही फक्त आईवडिलांचीच नाही तर बाहेरचे जे लोक असतात, आपले रिलेटिव्ज असतात, आपले शे शेजारी असतात, तर त्यांची देखील नजर लागू शकते. त्यामुळे आपल्याला ती नजर काढण्यासाठी ज्यावेळेस मुलांना नजर लागते त्यावेळेस मुलं हट्टी, चिडचिडे, तापटपणा करत असतात, मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही. या सर्व समस्यांना आपण सामोरे जात असतो आणि यासाठी प्रत्येक आई खूप प्रयत्न करत असते. पण ज्यावेळेस या काही पवित्र तिथी जवळ येतात, ह्या पवित्र तिथींवरती आपण ज्यावेळेस या सेवा, उपाय अगदी श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने करतो त्यावेळेस नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात. आता बघा तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याची आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलंय पण त्यांना तरीही नोकरी मनाजोगती मिळत नाहीये. त्याचबरोबर अभ्यासामध्येही खूप मुलं हुशार असतात, पण अचानकच मुलांचं जर अभ्यासातलं लक्ष कमजोर झालेलं असेल किंवा कुठेतरी अभ्यास केलेल्या मुलांच्या लक्षामध्ये राहत नसेल, त्याचबरोबर आता माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणतंही संकट येऊ नये. सतत आपल्याला वाटतं की काहीतरी मुलांवरती संकट येतील, अशा पद्धतीचे काहीतरी भास जर आपल्याला होत असतील तर त्यासाठीच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी हा जो अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना आपण जितके प्रभावी उपाय करू तितके त्याचे जे फायदे आहेत तर ते अगणित आपल्याला होत असतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही अगदी भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने करा. या उपायामुळे मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत त्यांना यश मिळेल. त्याचबरोबर जर काही एखादं वाईट व्यसन असेल तर तेही व्यसन सुटेल आणि नजर दोषामधून त्यांची सुटका होईल. असा हा प्रभावी उपाय नक्की करा.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक प्रकारचा उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा तयार करण्यासाठी आपल्याला आपल्या घरातीलच काही वस्तू ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्या वस्तू एकत्र करून आपल्याला हा उतारा तयार करायचा आहे. जर घरामध्ये आईला सुतक पिरियड्स असेल तर मग नंतर इतर कोणतंही तुमचं नातं असेल त्या मुलांबरोबर मुलींबरोबर, मग ते तुमचा आई वडील असेल किंवा आजी मावशी काका कोणी असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता, काहीच अडचण नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला जमलंच तर तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता. सकाळी टाईम नसेल तर तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त सकाळी अकराच्या अगोदर करायचं आहे. संध्याकाळी जर तुम्ही करणार असाल तर संध्याकाळी तुम्ही पाचच्या नंतर रात्री बारापर्यंत कधीही करू शकता. फक्त ह्या टायमिंगमध्येच हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला थोडासा तांदूळ जे असतात ना तर ते घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे त्याच्यापासून तुम्हाला भात तयार करायचा आहे. आता बघा, भात तयार करत असताना त्यामध्ये मीठ हे अजिबात टाकायचं नाही. आपला अळणी भात जो असतो तर तो भात तुम्हाला शिजवायचा आहे. भात इतकाच शिजवायचा की तो फक्त फक्त तुम्ही मुलांच्या उतारासाठीच वापराल. त्यानंतर बघा, तुम्हाला हा भात थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि एखाद्या प्लेटमध्ये किंवा पेपरवरती तो काढायचा आहे. त्यावर तुम्हाला थोडंसं दही जे असतं तर ते घालायचं आहे. दही घातल्यानंतर त्यावरती तुम्हाला एक अख्खं सगट जे लिंबू असतं तर ते ठेवायचं आहे. अख्खं सगट लिंबू ठेवायचं, कापून वगैरे ठेवायचं नाही. लिंबामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप खूप मोठ्या प्रमाणात ताकद असते. छोटंसं असेल मोठंसं असेल कोणतंही ठेवू शकता. त्याचबरोबर काळी मिरी जी असते तर ती ठेवायची आहे दोन आणि दोन वेलची ठेवायची आहे, दोन लवंग ठेवायचे आहेत. इतकं हे साहित्य ठेवलं की त्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो सर्व आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. घेतल्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस तुम्हाला हा उतारा उतरवायचा आहे. आणि उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष आहे, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आलेल्यांची, गेलेल्यांची, जी कोणाची नजर लागलेली असेल ती निघून जाऊ दे, अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा उतारा सात वेळेस उतरवायचा. उतारा उतरवत असताना कोणासोबतही बोलायचं नाही. दोन मुलं असेल तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तयार करायचा आहे. वयाची कोणतीही मर्यादा नाही, लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत मुलींपर्यंत तुम्ही हा उतारा तयार करू शकता. नंतर तुम्हाला हा उतारा जो आहे तर तो घेऊन घराच्या बाहेर यायचा आहे आणि जिथे कुठे तुम्हाला अगदी व्यवस्थित जागा भेटेल, मग ते तुमच्या पत्र्यावरती असेल, टेरेसवरती असेल किंवा तुमच्या अंगणामध्ये वगैरे असेल, एखाद्या झाडाखाली असेल, तिथे हा उतारा तुम्हाला ठेवायचा आहे. फक्त कोणाचंही हातपाय वगैरे पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि पशुपक्षी खातील अशाच ठिकाणी ठेवायचा. आणि त्यानंतर घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतरच घरामध्ये प्रवेश करायचा. एकदा उतारा ठेवला की परत मागे वळून बघायचं नाही.
मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उतारा उतरवू शकता. तर अगदी अशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता जर घरामध्ये ऑलरेडी तुमचा शिजवलेला भात असेल तर तो तुम्हाला वापरता येणार नाही. ह्या उतार्यासाठी तुम्हाला ताजाच भात शिजवायचा आहे, याची काळजी तुम्ही घ्या. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीत हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.